हॅलो माय बाबा हो, तुमच्या चरणावर माझं डोकं आहे. मॅडमला काय वाईट बोललो काय कळत नाही मला, काय हरकत नाही. मी माझ्या बुद्धीप्रमाणे त्यांच्या प्रश्नाचं समाधान केलं, तेही त्यांना मान्य नाही. मी आधीच म्हटलं मॅडमजी की पहिला राऊंड तुमचा, तुम्ही आपल्या प्रश्नाचं समाधान करून द्यायला पाहिजे होतं. आमचे सन्माननीय मोठे दादा उमेश दादा शेडगे, उमेश दादा शेंडे यांच्याकडनं एक्केचाळीस रुपयाचा भेट मिळाला आहे. पार्टी आभारी आहे, धन्यवाद. तर मॅडमजीने गाणं म्हटलं, परत पुन्हा आता प्रश्न उत्तराची भानगड जाऊ द्या. तसंही माझ्या आवाजामध्ये फार वीकपणा आलेला आहे बंधूंनो, तुम्ही समजून घ्या, समजदार आहात. आणि तिकडे जाण्यापेक्षा थोडंसं कार्यक्रमाला मजा आली पाहिजे. आणि म्हणून गाणं म्हटलं मॅडमने, निर्भीड बाणा तोफखाना आणि रणात धडाडला आणि महाड नाशिक मुख्य पुण्यात भीमराव कडाडला. बरोबर आहे. तर दुसऱ्याच्या भरोश्यावर जगणाऱ्या मूर्खा तू माझ्याशी लढशील काय आणि मला अडवाया कुणी तर काय, असं काहीतरी मॅडमचं म्हणणं आहे. काय हरकत आहे मॅडमजी, पण माझं म्हणणं काय आहे, तुम्ही माझ्याकडे क्रोधाच्या स्वरूपात बघता, पण मी तुमच्याकडे काय स्वरूपाला बघतो आहे, जरा लक्ष देऊन ऐका. हॅलो हॅलो, वाईट अर्थाने मी तुला बोलणार नाही ग, वाईट अर्थाने मी तुला बोलणार नाही. आणि सागराची उपाधी जगातल्या मापाने
बोलणार नाही.
बोलणार नाही. काटा तर माझ्या जवळ आहे ग, पण मी तुला तो टोचणार नाही. आणि कदाचित चुकीने जर टोचून गेला मॅडम तर खबरदारी घेईल की मी तुझं टोचणार नाही. म्हणजेच कदाचित चुकीने टोचून जरी गेला तर दक्षता घेईल की तुला म्हणजे त्या काट्यापासून काही दुखापत होणार नाही. आणि म्हणून काय म्हणतो आहे ऐका, वाकड्या नजरेने जर तुझ्याकडे पाहायला गेलो तर हे लोक मला आसारामची उपाधी देतील आणि तुझ्या अंगाला जर स्पर्श करायला गेलो तर कुणी माझी माय बहीणही घेतील.
घेतील.
पण थंड चालल्याने काम जमणार नाही बाई, जराशी गरम होशील तर मजा येईल.
हो हो.
नाही आता मॅडम गरम आहेत तुम्हाला सांगतो, म्हणजे कार्यक्रम गरम करून राहिले तुम्हाला सांगतो, मीच थंड पडलो असं म्हणायला हरकत नाही. दात त्याचं खाणं गळा त्याचं गाणं, बरोबर आहे. आणि इथे मी माझी माफी मागतो पण आणि म्हणून काय म्हणतो जर लक्ष देऊ ऐका. तू पाटली मला पोरी आणि लागला लकी नंबर आणि गोऱ्या अंगाला साजला, गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झांपर, गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झांपर.
तुझ्या अंगाला साजला तुझ्या पिवळा जंपरा, तुझ्या अंगाला साजला तुझ्या पिवळा जंपरा.
अरे म्हणून मैडम जी, जिनके अपने घर शीशे को हो वो दूसरों के घर में पत्थर नहीं मारा करते. मैडम जी क्या कह रहा हूं मैं, जिनके अपने घर शीशे के हो वो दूसरों के घर में पत्थर नहीं मारा करते. और प्यार मोहब्बत में भले जायज हो, मेरे जैसे गैर मारते रहे तो इशारा भी नहीं करते. ऐसा क्यों कह रहा हूं? जिससे मैं मिला नहीं उससे मेरी मुलाकात हुई, जिससे मैं मिला नहीं उससे मेरी मुलाकात हुई, और नीचे झांक कर देखा तो दुनिया कीड़े मकोड़े जैसी नजर आई. जिससे मैं मिला नहीं उससे मेरी मुलाकात हुई और नीचे झांक कर देखा तो दुनिया कीड़े मकोड़े जैसी नजर आई. अरे मेरे हैसियत का पता तब मुझे मिला जब मैंने ऊंचाई की ठोकरें खाई. आणि म्हणून काय म्हणतो आहे, प्रेम आहे माझ्यावर आणि सांगा आता खरोखर, आणि आता बनवतो बायको मी, आता बनवतो बायको मी, आणि इच्छा माझी तुझ्यावर, आता बनवतो बायको मी, इच्छा माझी तुझ्यावर.
आता सांगा खरं खरं, प्रेम आहे माझ्यावर, आता सांगा खरं खरं.
आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर, आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर.
हो हो काय म्हणतो आहे, पर शराफत से जीकर भी देखा, मुसीबतों को तो उठा कर भी देखा, फिर भी मुझे समझ में नहीं आता ये राम से हुआ रामायण तो कृष्ण ने बताई गीता. अरे कहीं महलों में पड़ रही राधा तो न जाने आज भी अग्नि परीक्षा देती हमारी सीता. तो सीता से प्यार कर बैठे कोई राम बन गए और राधा से प्यार कर बैठे कोई घनश्याम बन गए.
बन गए.
एक तरफा प्यार कभी सफल नहीं होता और उसका जीता जागता उदाहरण आसाराम बन गए जो से जेल में सड़ रहे. आता मी म्हणतो, मी मॅडमवर जर प्रेम करतो फॉर the example सांगतो, गाणं माझं काय आगळं वेगळं आहे. प्रेम दोन्ही व्यक्तीकडून सारख्या पद्धत म्हणजे पर्सेंटेज पाहिजे, बरोबर आहे? तर त्या प्रेमाला किंमत आहे ना. तर मी त्याच्यावर प्रेम करीन ना ते नाही म्हणत जाईन तर मला या जेलमध्ये नाही जावं लागेल का, बरोबर आहे? आणि म्हणून पण या गाण्याला काही आगळा वेगळा आधार आहे मॅडमजी, मी तुम्हाला म्हणणार नाही आणि माझी लायकी नाही तुम्हाला काही म्हणून घ्यायची, समजलं की नाही? आणि म्हणून काय बोलतो आहे, प्रेम आहे माझ्यावर सांगा खरं खरं, आणि आता बनवतो बायको मी, आता बनवतो बायको मी, इच्छा माझी तुझ्यावर, आता बनवतो बायको मी, इच्छा माझी तुझ्यावर.
आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर, आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर.
असा का म्हणतो? बायको नसल्यावर घरी टाइमपास करते साली, बायको नसल्यावर घरी अरे टाइमपास करते साली, आणि मग सोडेल का मर्द मराठा संधी ही चालून आली. तर माझ्या गाण्याला आधार आहे मॅडमजी, कोण कोणाला म्हणते? भीष्म पितामहाचा बाप शंतनू राजा आणि या शंतनू राजाचं प्रेम असते सत्यवतीवर. मातोश्री तुम्हाला सांगतो, शंतनू राजाचं प्रेम असते त्या सत्यवतीवर. तर दोन्ही व्यक्ती प्रेमामध्ये मग्न असतात, पण हा शंतनू राजा तुम्हाला सांगतो इतका चिंतेमध्ये असते, इतका त्या प्रेमामध्ये मग्न असते की जेवणा खावणाकडे त्याचे लक्ष नाही, कोणत्या कामावर लक्ष नाही. असंच एखादा जसं पागलासारखं पागलासारखे लक्षणे त्याच्यामध्ये दिसून येतात. आणि मग त्या भीष्म पितामहाला वाटते, रे बापा माझे वडील एवढे चांगले बोलायचे, हसत खेळत राहायचे, जेवण करायचे, कामधंदे करायचे, मात्र मी सारखा पाहतो पंधरा वीस दिवस झाले माझे वडील कोणासोबत बोलत नाही, काही जास्त रिस्पॉन्स देत नाही, त्यांच्या जेवणाकडे लक्ष नाही. आणि म्हणून कुठेतरी सुगावा घेतात आणि सुगावा सुगावा घेतल्याच्या नंतर त्यांना वाटते, त्यांना ऐकायला मिळते की माझ्या वडिलाचं प्रेम त्या सत्यवतीवर आहे, सत्यवतीवर आहे. आणि म्हणून तो भीष्म पितामह त्या सत्यवतीच्या घरी जाते, त्या आईला वंदन करते, मातोश्री म्हणते तुम्ही माझ्या वडिलांवर प्रेम करता का? ते सत्यवती सुद्धा होकार देते, म्हणजे हो प्रेम करतो. आणि म्हणून त्या दोघांचंही लग्न, स्वतःचा पोरगा म्हणजे शंतनू राजाचा पोरगा भीष्म पितामह दोघांचंही लग्न लावून देते. आणि तेच होय म्हणतात नाही, पाणी वरणीच्या हऱ्याला गेल्यानं लग्न बापाच्या लेकानं केलं. तर मग त्या दोघांचंही लग्न लावून दिले. त्यावेळेसचे शब्द आहेत, मी म्हणत नाही, तो शंतनू राजा म्हणते आहे त्या सत्यवतीला काय म्हणते, प्रेम आहे माझ्यावर सांगा आता खरोखर, आणि आता बनवतो बायको मी, इच्छा माझी तुझ्यावर. आणि मग पुढच्या कडव्यामध्ये बघा काय म्हणते तो, मुलं किती का पाहिजे तुला, त्यांना लावीन मी राम झुला.
तुला किती ग पाहिजे तुला त्याला लावेल रामझोला.
मुलं किती का पाहिजे तुला, त्यांना लावीन मी राम झुला.
तुला किती ग पाहिजे तुला त्याला लावेल रामझोला.
सांगा अति तुझ्या पूर्ण, सांगा अति तुझ्या पूर्ण, मग आणू का वरमाला. सांगा अति तुझ्या पूर्ण, मग आणू का वरमाला.
सांगा ते तुझ्या पूर्ण, सांगा अनुकवर मला. सांगा ते तुझ्या पूर्ण, सांगा अनुकवर मला.
हो हो मुलं किती का पाहिजे तुला, त्यांना लावीन मी राम झुला. आणि सांगा अटी तुझ्या पूर्ण, मग आणू का वरमाला. तू आहेस राजी तर फिरू नको दारोदार. आणि आता बनवतो बायको मी, आता बनवतो बायको मी, इच्छा माझी तुझ्यावर. आता बनवतो बायको मी, इच्छा माझी तुझ्यावर.
आता सांगा तुला सारा प्रेमाय माझ्यावर, आता सांगा तुला सारा. आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर. आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर.
आणि मग पुढच्या कडव्यामध्ये काय म्हणते आहे तो भीष्म पितामह त्या सत्यवतीला पुढच्या कडव्यात काय म्हणते, एका बंधून शिकण्यासारखं आहे, त्यांचे विचार आत्मसात करण्यासारखे आहे. ऐका, असं माझ्यात का दिसलं तुझं मन हे ग फसलं, असं माझ्यात का दिसलं तुझं मन हे ग फसलं.
तुझ्या मन हे ना बसला, माझ्यात का दिसला, तुझं मन हे ग बसलं.
ज्याला पाहून या तुझ, ज्याला पाहून या तुझ अगं तारुण्य मुसमुसलं, ज्याला पाहून या तुझ अगं तारुण्य मुसमुसलं.
त्याला पाहून या तुझा आता तारुण्य मुसमुसला, त्याला पाहून या तुझा आता तारुण्य मुसमुसला.
हो हो असं माझ्यात का दिसलं आणि तुझं मन हे ग बसलं, ज्याला पाहून या तुझ बाई तारुण्य मुसमुसलं. आणि मग म्हणते आहे तुझं लावण्य पाहू जाता आली साय तुझावलं, तुझं लावण्य पाहू जाता आली साय तुझावलं. आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर, आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर.
आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर, आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर.
आज रात्रीला तुझी न माझी साथ आहे, आज रात्रीला तुझी न माझी साथ आहे, आणि तुझा दिवा असेल तेलानं भरला तर या निशाची ही पिलेली वात आहे. आज रात्रीला तुझी न माझी साथ आहे आणि तुझा दिवा असेल तेलानं भरला तर या निशाची पिलेली वात आहे. पण वेडी वाकडी बोलून छप्पी खराब करू नको मॅडम शिवानीजी, कारण इथे बसलेले तुझे आणि माझे मायबाप आहेत. शायरी जनजागृतीचं माध्यम आहे आणि म्हणून काय बोलतो आहे का शेवटच्या कडव्यामध्ये? आहा आहा हा प्रेम टिकवणे तुला मला आता सांगू ज्याला त्याला, प्रेम टिकवणे तुला मला आता सांगू ज्याला त्याला.
प्रेम टिकवणे तुला मला आता सांगू द्याला त्याला, प्रेम टिकवणे तुला मला आता सांगू द्याला त्याला.
कोणी कोणाचं होत नाही, कोणी कोणाचं होत नाही, नीट ऐकून घे मंजुळा. कोणी कोणाचं होत नाही, नीट ऐकून घे मंजुळा.
कोणी कोणाचं होत नाही नीट ऐकून घे मंजुळा, कोणी कोणाचं होत नाही नीट ऐकून घे मंजुळा.
प्रेम टिकवणे तुला मला आता सांगू ज्याला त्याला, कोणी कोणाचं होत नाही आणि नीट ऐकून घे मंजुळा. शाहीर निशान विचार सम्राट आहे का बरोबर? आणि आता बनवतो बायको मी, आता बनवतो बायको मी, इच्छा माझी तुझ्यावर. आता बनवतो बायको मी, इच्छा माझी तुझ्यावर.
आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर. आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर.
प्रेम आहे माझ्यावर, सांगा आता खरं खरं. प्रेम आहे माझ्यावर, सांगा आता खरं खरं. आता बनवतो बायको मी, इच्छा माझी तुझ्यावर. आता बनवतो बायको मी, इच्छा माझी तुझ्यावर.
आता सांगा तुला सारा, आता सांगा तुला सारा. आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर. आता बनवतो बायको मी इच्छा माझी तुझ्यावर.
हॅलो, मॅडमने दुसरं गाणं सादर केलं. मॅडमने दुसरं गाणं सादर केलेलं आहे आणि भीमगीताच्या चालीवर त्यांनी गाणं म्हटलेलं आहे. खूप सुंदर आहे आणि गाण्याला आधार सुद्धा चांगला आहे. आणि म्हणून माझं सुद्धा गाणं आहे त्या चालीवरती. ऐका बंधूंनो, काय म्हणतो आहे. अरे समजू नको तू साधी भोळी आणि टक्कर तुला देईना, आणि जहरीली नागिना मी आहे वाघाची वाघिना, जहरीली नागिना मी आहे वाघाची वाघिना.
समजू नको मला साधी बारी टक्कर तुला देईना. समजू नको मला साधी बारी टक्कर तुला देईना. हे वाघाची वाघिना मी आहे जहरीली नागिना, जहरीली नागिना मी आहे जहरीली नागिना.
आता माझं गाणं काय म्हणते आहे जरा लक्ष देऊन ऐका बंधूंनो. आकर मटकी आणि सुपाऱ्या गिटकी गेली होती बाजारात. कहाणी मोठी सुंदर आहे. तुम्हाला सांगतो, घमंड करने वाला आदमी एक दिन कुत्ते की बगावत करता है. बरोबर आहे. गर्वाने माणसाचे घर खाली, एक हाताने वाजेल का टाळी. स्वार्थासाठी दुसऱ्याचा जीव घेते म्हणून ही कली भंगाला आली. गर्व.
तो रावण कसा मेला, प्रभू रामाने त्याचा वध केला आणि डाकू असून तो अंगुलीमाल सांग बुद्धाला शरण का गेला. आणि म्हणून काय म्हणतो आहे, अरे आकर मटकी सुपाऱ्या गिटकी आणि गेली होती बाजारात, आणि घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश, घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश.
आकर्मकी सुपारगिटकी गेले बाजारात, आकर्मकी सुपारगिटकी गेले बाजारात, हे घमंड केला ह्या नक्कीना झाला सत्यानाश, घमंड केला ह्या नक्कीना झाला सत्यानाश.
अरे आकर मटकी सुपाऱ्या गिटकी गेली होती बाजारात, आकर मटकी सुपाऱ्या गिटकी गेली होती बाजारात, आणि घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश, घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश.
आकर्मकी सुपारगिटकी गेले बाजारात, आकर्मकी सुपारगिटकी गेले बाजारात, हे घमंड केला ह्या नक्कीना झाला सत्यानाश, घमंड केला ह्या नक्कीना झाला सत्यानाश.
हा हा आमच्या माया बहिणी म्हणत असतील हा काय शायरी ही का रे? अरे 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 अरे. पण मॅडमजी, आई गाण्याला मोठा सुंदर आधार आहे. मॅडमजी, मी तुम्हाला म्हणणार नाही, माझ्या आईच्या दुधाची शपथ घेऊन सांगतो, एक नक्की होती तुम्हाला सांगतो, पण तिने एवढं घमंड होतं तर तिनं काय केलं, प्लास्टिक सर्जरी केली. प्लास्टिक सर्जरी केली नाकाची. प्लास्टिक सर्जरी करून आली आणि सकाळी उठली आणि तिच्या घरी नव्हता तिखट, ज्याला हिरोती म्हणतो आपण, हिरोती, तिखट नव्हतं. हा तर उठली, मस्त आंघोळ पाणी केलं, मार विष्णू पावडर घालाले, पावडर होताले लाली, आणि त्या खाकीमध्ये बॅग हा लटकवलं आणि मस्त चालली मांजरच्या बाजारामध्ये. काय रे, मिरची घेण्यासाठी. तर मांजरच्या बाजारामध्ये गेली. मांजरच्या बाजारामध्ये गेल्याच्या नंतर त्या मिरचीच्या बाजारामध्ये खेव सुटली, बरोबर, खेव सुटली. आणि मग ते याक्षी याक्षी करता करता तिचं जे प्लास्टिक सर्जरीचं नाक होतं ते जशानं तसं खाली पडलं.
पडलं.
हे कथा सगळ्यांना माहित असेल, बरोबर आहे? आणि पडलं पुन्हा ते नक्की जशानं तशी.
तशी
तर हे एक कथा, एक काम, एक माली होता, माली समाजचा व्यक्ती, त्या माल्यानं ते तिची संपूर्ण कथा पाहिली आणि मग माली सांगत आला गावामध्ये, बडी बदमाश ही साली,
बाई बदमाश ही साली, हे बाई बदमाश ही साली,
बडी बदमाश ही साली, लावून गेली होती लाली,
गेली होती लाली,
सफेद कपडे खिसे खाली, सांगत होता गावचा माली, सांगत होता गावचा
सांगत होता बसा मागे, सांगत होता बसा मागे.
काय म्हणतो आहे? आणि म्हणून महापुरुषों को मन में बसाया जाता, हर पत्थरों में कभी राम नहीं होता, और राजहंस का मोल होता यारो, ऐसे गिदाड़ों का दाम नहीं होता. और ताज शायरी का सबके सर पे जचता नहीं, क्योंकि शायरी करना कोई ऐरे गैरे का काम नहीं होता. मॅडमजी, मी तुम्हाला कमजोर समजत नाही, मी स्वतःला उद्देशून बोलतो आहे, समजलं का नाही? तुम्हाला काय नाही म्हणू शकत जी मॅडम, आणि तुम्हाला म्हणून काही मला काही फाशी लागून मरायचं नाही, समजलं की नाही? आणि म्हणून तरी बदमाश ही साली आणि लावून गेली होती लाली, सफेद कपडे खिशे खाली आणि सांगत होता गावचा माली. मग तिने जेव्हा मिरची घ्यायला जायचं होतं तर कमीत कमी मास्क वापरायला पाहिजे होता, बरोबर आहे? अरे लाल मिरच्याच्या बाजारामध्ये आणि वापरला नाही ने मास्क, आणि घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश, घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश.
गेले बाजारात, गेले बाजारात, घमंड केला ह्या नक्कीनं झाला सत्यानाश, घमंड केला ह्या नक्कीनं झाला सत्यानाश.
अरे आकर्मक की सुपारी गिट्टी गेली होती बाजारात, आकर्मक की सुपारी गिट्टी गेली होती बाजारात, आणि घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश, घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश.
गेले बाजारात, गेले बाजारात, घमंड केला ह्या नक्कीनं झाला सत्यानाश, घमंड केला ह्या नक्कीनं झाला सत्यानाश.
आणि मग काय झालं बंधूनो, पुढे काय झालं? मॅडमजीचं म्हणणं होतं, जैसा मिला मरीज वैसा दवा भी देना जानते हैं, तो हम भी मैडम जी मेरा भी कहना है, हम भी हर बीमारी का इलाज रखते हैं, हम भी हर बीमारी का इलाज रखते हैं, और जैसा मिला मरीज वैसा इंजेक्शन भी लगा सकते हैं, मगर हम भी जानबूझकर किसी से लड़ते नहीं, और कोई कुत्तिया हमें एक बार डसले माँ कसम उसे जिंदा भी छोड़ते नहीं. कोई हारने वालों पर कभी कुत्ते भी नहीं भौंकते, और जीतने वाले की शान में वो भिखारी भी नाच लेते. चलती नहीं हमें हाथ धोने वाला कोई कतार लग जाएगी, दुखती नहीं है कि कोई पतवार नहीं बनते, और दुख दर्द बांटने वाले कभी महलों में नहीं मिलते, महलों में नहीं मिलते. आणि म्हणून पुढे काय झालं ऐका पुस्तकाला काय म्हणतो तो, चालू जमान्याची रांड, हिच्या घसलं चालू जमान्याची रांड, हिच्या घरचा नाचलं अंड,
जमान्याची रांडा हिच्या घरच्या नाचला
आणि म्हणून फुटलं भांड. घडला ईशाची असा कांड, घडला ईशाची हत्याकांड.
घडला हिच्या कांडा, घडला हिच्या कांडा.
चालू जमान्याची रांड, हिच्या घरचा नाचलं अंड. चालू जमान्याची रांड, हिच्या घरचा नाचलं अंड, आणि म्हणून फुटलं भांड. घडला ईशाची असा कांड, घडला ईशाची असा कांड.
घडला हिच्या कांडा, घडला हिच्या कांडा.
जैसी करणी वैसी भरणी. बरोबर आहे. प्रत्येक मनुष्य जीवनाला जन्माला आला त्याला एक ना एक दिवस मरणे आहे, परंतु मरण्याच्या काही पद्धती असतात. बंधूनो, आम्ही जे केलं ते आम्हाला जिवंतपणीच भरावं लागते, मेल्यानंतर भरू शकत नाही. इथेच करा आणि इथेच भरा. आणि म्हणून तिने घमंड केला, म्हणून त्या घमंडाचा तिला त्या घमंडाचा तिला फळ मिळाला. क्या बात है भुरे, हे मोठी हुशार आहे भुरी. आणि म्हणून जैसी करणी वैसी भरणी, अरे परतला उरपाटा फाट, आणि घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश. घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश.
सुपारी बिक्की गेले बाजारात, अगरबत्ती सुपारी बिक्की गेले बाजारात. घमंड केला ह्या नक्कीना झाला सत्यानाश, घमंड केला ह्या नक्कीना झाला सत्यानाश.
अरे आकर्मकी सुपारी गिटकी गेली होती बाजारात, आकर्मकी सुपारी गिटकी गेली होती बाजारात, आणि घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश. घमंड केला या नक्कीने झाला सत्यानाश.
अगरबत्ती सुपारी बिक्की गेले बाजारात, अगरबत्ती सुपारी बिक्की गेले बाजारात. ए घमंड केला ह्या नक्कीना झाला सत्यानाश, घमंड केला ह्या नक्कीना झाला सत्यानाश.
आणि म्हणून रावणाच्या राज्यात राहूनही तो विभीषण बिघडला नाही, आणि रामाच्या राज्यात राहूनही ते कैकेयी सुधारली नाही. सुधारणे किंवा बिघडणे हे परिस्थिती विचारावर अवलंबून असते, परिस्थितीवर नाही. आणि विचाराची दिशा बदला बदललो तर परिस्थिती बदलल्याशिवाय राहत नाही. ऐसा क्यों कह रहा हूं? पत्थरों से टकराने के लिए पत्थर होना पड़ता है, और लोहे को अगर काटना है तो फौलाद होना पड़ता है, होना पड़ता है. अरे मुस्कुराना भले ही जिंदगी का दूसरा रूप हो, पर इंसान को जीवन में एक ना एक दिन रोना भी पड़ता है, रोना भी पड़ता है, रोना भी पड़ता है. ऐका शेवटच्या काळात काय म्हणतो ते?
म्हणून गर्व नाही बरा, म्हणून गर्व नाही बरा,
म्हणून गर्व नाही बरा, म्हणून गर्व नाही बरा.
माणुसकीचा धर्म खरा, माणुसकीचा धर्म खरा,
माणुसकीचा धर्म खरा, माणुसकीचा धर्म खरा.
अरे चांगले कर्म करा, नाही तर खड्ड्यात जाऊन मरा, नाही तर खड्ड्यात जाऊन मरा.
खड्ड्यात जाऊन मरा, नाही तर खड्ड्यात जाऊन मरा.
काय म्हणतो आहे? म्हणून गर्व नाही बरा, माणुसकीचा धर्म खरा, अरे चांगले कर्म करा, नाहीतर खड्ड्यात जाऊन मरा. आणि म्हणून गुरुपुरुषोत्तम देतो मी ग्वाही, निषेध देणार नाही कधी त्रास. आणि घमंड केला या नकटीने झाला सत्यानाश, घमंड केला या नकटीने झाला सत्यानाश. सुदामजी मते साहेब धुसाळा यांच्याकडनं या विचारधारेवर पन्नास रुपयाचा भेट मिळालेला, पार्टी आभारी आहे, त्यांना सतशे प्रणाम, धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय जितेंद्रजी पुडके साहेब यांच्याकडे सुद्धा आमच्या पार्टीला एकशे एक रुपयाचं या विचारधारेवर भेट मिळालेली आहे, त्यांना कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. या ठिकाणी माझा वेळ समाप्त झाला. यानंतर आमच्या जोडीला लाभलेल्या प्रतिस्पर्धी शाहिरा सन्माननीय शिवानीताई येऊन आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतील. धन्यवाद.